नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती बौद्धजन पंचायत समितीतर्फे साजरी. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ऐरोली येथील बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्न व पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ, बालविकास समिती यांच्या संयुक्त विद्यमाने जयंती उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता निळी सलामी बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम गायक संजू साळवी यांनी आपल्या भारदस्त आवाजात गीते गाऊन रसिकांची मने जिंकली. या जयंती मंडळाचे अध्यक्ष विनायक साळवे, बौद्धजन पंचायत समितीचे शाखा पदाधिकारी उपाध्यक्ष गंगाधर मोहिते, सचिव मिलिंद कदम, उपसचिव विश्वजित जाधव, खजिनदार राजकुमार पवार, निमंत्रक राजू मोरे, पंचशील महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी, सम्यक विचार संघाचे सर्व पदाधिकारी व परिसरातील सर्व डॉक्टर आंबेडकरी अनुयायी यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, नवी मुंबई.
आंबेडकरांची जयंती एकशे तेहतीसवी जयंती पूर्ण देशामध्ये उत्साहात साजरी होत झालेली आहे. आपल्या मंडळाकडून जयंती कशा पद्धतीने साजरी केली आहे, थोडक्यात काय सांगणार आहात?
सर्वप्रथम चॅनल पाहणाऱ्या सगळ्या ब- बंधू भगिनींना जय भीम. आम्ही सालाबादप्रमाणे आज आमच्या समतानगर ऐरोली येथील बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक पाचशे चोपन्न पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ, बाल विकास समिती या चारही संघटनेच्या वतीने वतीने आज कमीत कमी पस्तीस वर्ष आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो करीत आहोत आणि करत आहोत. क तर ही जयंती ह्या स- सालाबादप्रमाणे केलेल्या जयंतीचा आजच्या जयंतीचं आमचं महत्त्व एवढंच आहे की कालच्या जयंतीमध्ये आम्ही भीमज्योत हा सकाळी पहाटे सम्यक विचार संघाच्या माध्यमातून साजरा केला. दुपार सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण आणि विहारामध्ये आमच्या ब बुद्धवंदना घेऊन आम्ही त्या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि संध्याकाळी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांचे रेकॉर्ड डान्स असे कार्यक्रम राबवले. आणि त्याच्यानंतर आज दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही निळी सलामा सलामी भीमरायांना हा ऑर्केस्ट्रा सा दाखवित आहोत. आणि त्या ऑर्केस्ट्राचं वैशिष्ट्य असं आहे की त्या ऑर्केस्ट्रामध्ये फक्त बाबासाहेब, बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचीच गाणी आम्ही लाईव्ह केलेली आहेत. आणि आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकतीस एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मी तमाम बंधू आणि भगिनींना हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि आमच्या चारही संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्र चॅनलचा आम्ही मनपूर्वक आभार मानून त्यांचा धन्यवाद मानतो.
जसं की ज्या पद्धतीने पूर्ण देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते, त्याच पद्धतीने ऐरोलीमध्ये पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची उत्साहात साजरी केलेली आहे. जसे की बाबासाहेबांनी सांगितले होते की माझे दहा भाषणं नाही आणि गायकाचं एक गाणं नाही, हा संकल्प डोळ्यासमोर ठेवून अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी आज ऑर्केस्ट्राचा सादर केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आवर्जून सांगितलेले एक फक्त बुद्ध भीम आणि शिवगीतेच साजरी केली आहे. ही एकदम चांगली गोष्ट आहे. धन्यवाद साहेब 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 आमच्या चॅनलला तुम्ही सविस्तर प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
जय भीम साहेब.
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.